गळ्यात किलोभर सोनं ऑडिकार आणि खिशात पिस्तूल घेऊन नेहमी एंट्री करणारे पंढरीनाथ फडके अर्थात पंढरी शेठ फडके हे नाव पनवेल आणि आजूबाजूच्या परिसरात प्रत्येकांना तोंडपाठ आहे पनवेलमध्ये बैलगाडा शर्यत म्हणजेच पंढरी शेठ असं समीकरण बनलं होतं पण या नावासोबत अनेक वाद आणि गुन्हेगारी पार्श्वभूमी ही जोडली गेली होती महाराष्ट्र बैलगाडा शर्यत असोसिएशनचे अध्यक्ष पंढरीनाथ फडके यांचं काल दुपारी निधन झालं पंढरीनाथ फडके हे मूळचे पणवेल येथील विहीगर गावातील राहणारे होते बैलगाडी शर्यतीचे ते प्रचंड शौकीन होते पंढरीनाथ फडके हे आधी शेकाब पक्षात सक्रिय होते त्यानंतर त्यांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला होता एकोणीसशे शहाऐंशी पासून ते बैलगाडा शर्यतीचा त्यांना नाद लागला बैलगाडा शर्यतीतून अमाप पैसा कमावला बैलगाडा शर्यतीमधील सर्वात जास्त शर्यत जिंकलेल्या आणि सर्वात नामांकित बादल बैल ही त्यांच्याकडे आहे पंढरीनाथ फडके हे पूर्वाश्रमीचे सेकापचे नेते होते मध्यंतरी त्यांच्यावर खुणाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता त्यानंतर त्यांनी भाजपची हात मिळवणी केली मात्र फडके आपली दहशत कायम ठेवून होते अनेक प्रकरणांमुळे ते कायम चर्चेत होते गोल्डमॅन म्हणून ही त्यांची ओळख होती गळ्यात सोन्याच्या चैन चा आणि हातात सोन्याचं कड घालून ते बैलगाड शर्यत नेहमी हजर राहत होते काही वर्षापूर्वी कल्याणमध्ये राहुल पाटील यांच्यावर गोळीबार प्रकरणात फडकेंना अटक झाली होती काही काळ त्यांची रवानगी तुरुंगात ही करण्यात आली होती पण अलीकडेच ते जामिनावर बाहेर आले होते जेलमधून बाहेर आल्यानंतर पंढरीनाथ फडके यांची प्रकृती खालावली होती या परिस्थितीतही ती बैलगाडा शर्यतीत हजर राहत होते त्यांचे समर्थक हे त्यांना अक्षरशः उचलून गाडीत बसवत होते अखेरीस काल अल्पशा आजाराने पंढरीनाथ फडके यांना देवाज्ञा झाली